नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2 भागामध्ये बघूयात की जेव्हा अद्वैत सर्वांसमोर सांगतो की आजच्या स्वामीनाथांना ज्या डिझाईन्स दाखवायच्या आहे त्या खरेच बनवतील आणि इथून पुढे ज्या डिझाईन्स आहे ते खरेच दाखवतील. ते ऐकून तर सरोजला खूप राग येतो, परंतु आभा आणि रजनी यांना मात्र खूप आनंद होतो. तेव्हा सरोज लगेच उठते आणि अद्वैतला विचारते, म्हणजे तू इतका वेळ जो पर्याय शोधत होता तो हा आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो आई. तर सरोज रागाने म्हणते की हे बघ, अजून माझे बोलणे संपलेले नाही, तू असे तोंड वर करून सर्वांना सांगूच कसे शकतो? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई, आता सध्या आपल्याकडे कोणतेही असे ऑप्शन नाही, हातात वेळ नाही, कोणताही पर्याय आपल्याकडे नाही. तर आबांना खूप हसू येते. तर अद्वैत म्हणतो की सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जी स्वामीनाथांना डिझाईन्स हवी ती फक्त खरेच बनू शकते. तर ते ऐकून सरोजला तर आणखीन राग येतो. या जगामध्ये फक्त एकच ज्वेलरी डिझायनर राहिली का आणि ती फक्त ही मुलगीच का? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई, पण आता या क्षणाला आपण काही करू शकत नाही. तेव्हा सरोज रागाने म्हणते की अद्वैत, मी जरा तुला स्पष्ट सांगते की या मुलीवर माझा थोडासा सुद्धा विश्वास नाही. अरे या खऱ्यांनी आपली आयुष्यभर फसवणूकच केली, तुझी सुद्धा किती फसवणूक केली हे मी तुला सांगायची काही गरज नाही. तरी सुद्धा या मुलीवर विश्वास ठेवून तू तिला डिझाईन्स काढण्यासाठी देतो आणि ती पण इतकी महत्त्वाची डिझाईन्स. आणि यापुढे जरी स्वामीनाथांनी सांगितले की यापुढे याच मुलीकडून मला डिझाईन्स काढून हवेत, तर मग आपण काय करायचे? सारखे सारखे आपण इलाज सांगायचे का? तेव्हा अद्वैत काही घाबरत नाही आणि सरोजला स्पष्टपणे सांगतो की आई, मी ठरवले की खरेची ज्वेलरी डिझायनर म्हणून कायमची निवड करायची. ते ऐकून सरोजला तर इतका राग येतो आणि ती म्हणते की काय? पण रजनी, आबा यांना खूप हसू होते आणि ते खूप खुश सुद्धा होतात. राहुल, रोहिणी आणि श्रीकांत मात्र शांत असतात. सरोजला इतका राग येतो आणि रागाने म्हणते की अद्वैत, जरा हे आतीच होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई प्लीज, मी जे काही सांगतो ते नीट व्यवस्थित ऐकून घे. खूप विचार करून हा डिसिजन मी घेतलेला आहे. मिस्टर स्वामीनाथांना ही डिझाईन्स आवडली आणि आतापर्यंत ते जे काही डिझाईन अप्रूव्ह करतात, पण ज्या डिझाईनच्या बेसिसवर आपल्याला इतके मोठे प्रोजेक्ट मिळाले, मग ह्या सर्व डिझाईन्स खरेनेच बनवलेल्या होत्या आणि मिस्टर स्वामीनाथांना सुद्धा हेच हवं असेल तर आपण काय करू शकतो? आणि आई, तूच मला कायम सांगते की बिझनेसच्या वेळेस आपण कोणताही वाद समोर आणायचा नसतो. जेव्हापासून मी बिझनेसमध्ये पाऊल टाकले तेव्हापासून तुम्हाला शिकवत आली, बिझनेस करताना सर्व इमोशन्स बाजूला ठेवायचे असतात आणि काही झाले तरी प्रॅक्टिकली डिसिजन्स घ्यायचे असतात. मग आता ह्या क्षणी सुद्धा मी तेच करतो. आता या क्षणी मी ही डील्स नाही गमावू शकत, म्हणूनच मी खरेला चांदेकर ज्वेलर्समध्ये ऑफिशियल ज्वेलरी डिझायनर्स म्हणून काम दिले. आबा तर इतके खुश होऊन उठतात.
मानेने ते अद्वैतची पाठ थोपटतात आणि शब्बास अद्वैत, आज तू खरा उद्योगपती शोभ. अरे या सर्व गोष्टी मागे ठेवून कंपनीचे हित फक्त आले पाहिजे. मग तू आज हे सर्व वाद तंटे बाजूला ठेवून अगदी योग्य निर्णय घेतलास, मला खरंच खूप बरे वाटले. आणि जर तू असंच काम करत राहिलास तर बिझनेसमध्ये खूप यशस्वी होत राहशील. तेव्हा रजनी, अद्वैत आणि कला यांना खूप हसू येते. आबा खुश होऊन अद्वैतला म्हणतात की मी तुला म्हटलं होतं की आंबाबाईचा जो निर्णय असेल तोच होईल आणि हे बघ आज तसेच झाले. अरे आंबाबाईचा आपल्या या वास्तूवर वरद हस्त आहे, तेव्हा तिच्या ह्या रूपाचा आपल्या ह्या वास्तूमध्ये 100 वर्ष उत्सव होतो, तेव्हा ती आपल्याकडून काही असे चुकीचे नाही करून घेणार. आबा इतके खुश झालेले असतात आणि सरोजला म्हणतात की अगं सरोज, अद्वैतने अगदी योग्य निर्णय घेतला, त्यामुळे तू सुद्धा त्याला मनमोकळेपणाने पाठिंबा दे आणि तुझ्याच मनात जर असे किंतु राहिले तर तो अस्थिर होईल. तेव्हा सरोज मात्र हे सर्व ऐकायला तयार नसते आणि ती आबांना म्हणते की मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मला हे सर्व मान्य नाही. आबा म्हणतात की अगं याबद्दल मला माहिती आहे, परंतु आता या क्षणाला आपल्याला कोणताही पर्याय नाही आपल्याकडे. एकतर कलाकडून काम करून घ्यायचे नाही तर हे काम आपण सोडून द्यायचे, मग तूच ठरव की काय करायचे ते. आणि आबा अद्वैतला सांगतात की आज तू एक काम कर, जाताना तू कलाला ऑफिसमध्ये घेऊन जा, तिची तुला मदतच होईल. आणि आबा कलाला सुद्धा म्हणतात की तू आणि अद्वैत सोबतच जा, जेवण जे काही करायचे असेल ते सर्व अंजू करेन. तेव्हा कला सुद्धा म्हणते की हो आजोबा. तर सरोजच्या आणखीनच पायाखालची जमीन हादरते आणि रोहिणी, सरोज आणि राहुल या सर्वांची बोलती तर बंदच होते. आणि आबा कलाला म्हणतात की तू तुझ्या कामाकडे लक्ष दे आणि अद्वैतला सुद्धा सांगतात की कलाला जे काही लागेल त्याची तू कलाला मदत कर आणि दोघांना जा म्हणून तयारीला लागण्यासाठी सांगतात. तर रोहिणीला मात्र या सर्वांचा खूपच जळफळाट होतो आणि ती मनात इतकी जळत म्हणते की खरंच ही मुलगी आहे की कोण, आत्ताच कुठे हिने घर ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती आणि आता तर ऑफिससुद्धा ही ताब्यात घेणार, खरंच हद्द झाली. पण हिला तर मी अशी सोडणार नाही. चांदेकरांचा बिझनेस सहजासहजी मी हिच्या हातात नाही जाऊन देणार, त्यावर फक्त माझा आणि माझाच अधिकार आहे. तेव्हा आबा हे अद्वैतला सांगत असतात की आपले बेंगलोरचे काम अगदी शेवटच्या टप्प्यावर आहे, मग कलासोबत तू सुद्धा बस आणि डिझाईनचे काम तुम्ही एकत्र करा. अद्वैतला सुद्धा आबांचे हे म्हणणे पटते, तर सरोजला मात्र खूप राग येतो. सरोज म्हणते की आबा आता हे सुद्धा हे नवीन काय आणि डिझायनर म्हणून तिने काम करायचे हे सर्वांनी ठरवलेलेच आहे, मग म्हणून अद्वैत आणि तिने एकत्र बसून काम करायचे का, त्याची काय गरज आहे. तेव्हा आबा म्हणतात की कारण मागे सुद्धा स्वामीनाथनच्या या प्रोजेक्टबद्दल आपल्याकडून खूप हलगर्जीपणा तर झालेलाच आहे, मग आता यापुढे जे काही काम असेल ते इतके खणखणीत व्हायला हवे की मागची सर्व कसर निघून गेली पाहिजे. कलाकडे ती कला आहेच, मग ती उत्तम डिझाईन तर बनवेलच आणि अद्वैतला बिझनेसबद्दल माहिती आहे, त्यामुळे तो ग्राहकांच्या दृष्टीने आणि बिझनेसच्या दृष्टीने कलाला काहीतरी सुचू शकतो, तेव्हा काम जास्त चांगले आणि लवकर सुद्धा होईल. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे आबा, येतो मी.
तर आबा म्हणतात की मी नाही, आम्ही. स्वामीनाथांच्या बरोबर तुम्ही उत्तम व्यवहार करा आणि सर्व गोष्टी पूर्ण करून गोड बातमीच तुम्ही घरी घेऊन या. तेव्हा कला आणि अद्वैत खुश होऊन हो आजोबा असे करतात. तेव्हा अद्वैत हळूच कलाला म्हणतो की चल आता वेळ काढत बसू नकोस, उशीर होतो. तर कला म्हणते की तू पुढे हो, मी पर्स घेऊन येते. आबा मात्र खूप खुश होऊन त्या दोघांकडे बघत असतात. तर कला आतमध्ये जाते आणि अद्वैत बाहेर जाऊन तिची वाट बघत असतो. तेव्हा रजनी आबांना खुश होऊन म्हणते की आबा, तुमचे पाणी सुद्धा थंड झाले, मी जरा गरम करून घेऊन येते आणि तुम्हाला गोळ्या सुद्धा देते, म्हणून चला. मग ती आबांना घेऊन रूममध्ये जाते. सरोजला खूप राग येतो, ती सुद्धा रूममध्ये निघून जाते. परंतु रोहिणी आणि राहुल मात्र तेथेच असतात. सर्व आतमध्ये गेल्यानंतर रोहिणी मात्र राहुलवर खूपच भडकते. अरे राहुल, इतकी वर्ष झाली तुला बिझनेस मध्ये राहून आणि आतापर्यंत तुला जे जमले नाही त्या मुलीला एका क्षणात जमलंय, जरा बघ. तेव्हा राहुल म्हणतो की हो ना मॉम, मी सुद्धा तोच विचार करतो. तर रोहिणी म्हणते की लाज कशी वाटत नाही तुला? राहुल म्हणतो की अगं मॉम, काही कसे बोलतेस? रोहिणी म्हणते की मग काय करू, आरती करू का तुझी? अरे राहुल, आतापर्यंत मी तुझ्यासाठी जे काही केले नाही ते केले, परंतु प्रत्येक संधीची तू माती केली. शिक जरा, शिक त्या खरेकडून काहीतरी, नाहीतर असाच बस. आणि रागाने रोहिणी आतमध्ये निघून जाते. तर राहुलला सुद्धा खूप टेन्शन येते. त्यानंतर इकडे कॅफेमध्ये सोहमने आपल्या सर्व पेंटिंगचे एक्झिबिशन लावलेले असते आणि तो थोडासा नाराज असतो. तेव्हा काजलचे त्याच्याकडे लक्ष जाते. काजल विचार करते की हा असा एरिया झऱ्या का मारतोस, नाराज दिसतो. इतके छान यांनी पेंटिंग रंगवली, परंतु याच्या चेहऱ्याचे मात्र रंगच उडाले. आणि तेवढ्यात एक मॉडर्न अशी मुलगी मस्त सोहमच्या त्या पेंटिंगजवळ येते आणि सोहमला म्हणते की एक्सक्यूज मी, आणि ही पेंटिंग. तर सोहम म्हणतो की हो, मीच बनवली. तेव्हा काजलचे त्याकडे लक्ष जाते आणि काजल खुश होते, म्हणजे चला कोणीतरी पेंटिंग विकत घेणारी तरी आलीच. तेव्हा ती मुलगी खुश होऊन म्हणते की खरंच तू खूप सॉलिड असा आर्टिस्ट आहे. सोहम तिला खुश होऊन thank you बोलतो. ती मुलगी म्हणते की सॉरी, मी तुला तू म्हटले तर चालेल ना? तेव्हा सोहम म्हणतो की ऑफकोर्स, फॉर्मॅलिटीज कशाला, तूच म्हणा. तेव्हा ती मुलगी म्हणते की तूच म्हणा म्हणजे काय, तुम्ही म्हणा किंवा तू म्हणा असे एकच काहीतरी होऊ शकते आणि माझ्याकडे सेकंड ऑप्शन सुद्धा आहे. तेव्हा सोहम म्हणतो की ओके ओके, मी तूच म्हणेन. तेव्हा त्या मुलीच्या हातातील रुमाल खाली पडतो. तर ती मुलगी घ्यायला लागते. तर सोहम तिला म्हणतो की एक मिनिट, आणि तिचा तो रुमाल उचलतो आणि तिच्या हातात देतो. तेव्हा ती मुलगी आणि सोहम एकमेकांच्या हातात हात देतात. तर ती मुलगी म्हणते की हो, मी सुद्धा एक आर्टिस्ट आहे आणि असे पेंटिंग काढताना क्रिएटर लेवलला काय प्रॉब्लेम येतो हे मी समजू शकते आणि मला हे फार आवडले. तेव्हा सोहम म्हणतो की thank you आणि मला सुद्धा तुझी चित्र काढलेली पाहायला आवडेल. तेव्हा ती मुलगी म्हणते की हो नक्की, मी तुला फॉरवर्ड करेन. तेव्हा सोहम म्हणतो की नंबर. तेव्हा ती मुलगी सोहमला तिचा नंबर देते. काजल हे सर्व बघून मनात म्हणते की कोण आहे, नुसती चित्र बघण्यासाठी आली, मग चित्र बघूनच हिने निघून जायचे आणि विकत घ्यायचे असेल तर घ्यायचे. आणि हा सुद्धा किती हसून खेळून खेळून तिच्याशी का बोलत असेल, ग्राहकांची किती प्रोफेशनल वागायचे हे सुद्धा याला नाही समजत का? म्हणून काजलला खूप राग येतो. त्यानंतर इकडे ऑफिसमध्ये सानिका आपला कॅम्प्युटरमध्ये काहीतरी चेक करते आणि हे ब्रिज तर स्वामीनाथन सरांकडून आलेले आहे, पण त्यावर अद्वैत सरांनी काही रिप्लाय कसे काही दिलेलं नाही. आणि आज स्वामीनाथन सरांची मीटिंगसुद्धा आहे, त्यामुळे कुठेही कुठला गोंधळ व्हायला नको म्हणून हे सरांच्या आणि मॅडमच्या कानावर घालायलाच हवे. म्हणून सानिका लगेच आतमध्ये येते. तर आतमध्ये कॅबिनमध्ये अद्वैत आणि कला असतात आणि सानिका अद्वैत म्हणते की सर, एक छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे आणि ती आपल्या मोबाईलमधील तो मेल अद्वैतला चेक करण्यासाठी सांगते. सर, आपल्या स्वामीनाथन सरांनी लेटेस्ट काही डिझाईन्सबद्दल ब्रीज पाठवले होते, बहुतेक ते तुमच्यापर्यंत पोहोचलेले नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, तू बरोबरच बोलते, कारण ते माझ्यापर्यंत पोहोचलेले मला काही आठवत तर नाहीच. तेव्हा कला म्हणते की सानिका, ब्रीफमध्ये नक्की काय आहे ते मला सांगशील का, म्हणजे त्या हिशोबाने मी डिझाईन्समध्ये काय चेंजेस करायचे ते जरा बघते. तेव्हा सानिका म्हणते की हो मॅडम, ह्या ब्रीफ मला सरांनी दिल्या होत्या आणि तुमच्या डिझाईन्स ह्या ब्रीफप्रमाणे मॅच होत नाही. तेव्हा कला म्हणते की पण असे कसे झाले? तेव्हा सानिका म्हणते की मॅडम, त्या दिवशी मला सरांनी सांगितले होते तू काहीच काम करू नकोस म्हणून आणि स्टाफ मेंबरपैकी दोघांनाही काम वाटून देण्यात आले होते, बहुतेक त्या लोकांनी हे केलेले नसावे. तेव्हा कला मात्र अद्वैतकडे रागाने बघत असते आणि सानिकाला म्हणते की ठीक आहे, हरकत नाही, आत्ता जर आपण काम करायला सुरुवात केली तर स्वामीनाथांच्या सरांच्या मीटिंगच्या अगोदर आपल्या डिझाईन्स रेडी होतील. सानिका म्हणते की ठीक आहे मॅडम, चालेल. तर कला म्हणते की सानिका, आपल्याला काम वाटून घ्यावे लागतील, अर्धी कामं तुला करावी लागतील आणि अर्ध मी केलेले चालेल का? आणि मोबाईल ती सानिकाच्या हातात देत म्हणते की तू एक काम कर, इंटरनेटवरून तुला काही माहिती काढावी लागेल, मी तोपर्यंत डिझाईन्स काढायला घेते. आपल्या अगोदरच्या डिझाईन्स प्रमाणे आणि ह्या नवीन रेफरन्स प्रमाणे ब्रीफ प्रमाणे तुला जे काही रेफरन्स मिळतील ते तू काढून ठेव. हवं तर मी 10 मिनिटात तुझ्या जागेजवळ येते, मग आपण कामाला सुरुवात करूयात. तेव्हा सानिका म्हणते की ठीक आहे मॅडम, चालेल. आणि सानिका बाहेर जाते. तेव्हा आदित मात्र शांत असतो. तर कला त्याला म्हणते की चांदेकर, हे बघ, मला थोडंसं तुझ्याशी बोलायचे होते. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो तुमच्या या गोंधळाविषयी मला काही माहिती नाही, उगाच तू मला ब्लेम करू नकोस. तेव्हा कला म्हणते की झाले, काढलास तू तिसरा अर्थ. अरे झालेला गोंधळ कसा सांभाळून घ्यायचा ते मी आणि सानिका बघून घेईन, त्याची तू चिंता करू नकोस. अरे मला तुझ्याशी सानिका विषयीच बोलायचे आणि मी जरा तुला स्पष्ट सांगते की तू सानिकाचे डिमोशन करू नये म्हणून. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की काय तू येथे HR म्हणून जॉईन झाली का? तुझी पोस्ट काय आहे? ज्वेलरी डिझायनर म्हणून. मग येथे कुणाला कोणती पोस्ट द्यायची आणि पोस्टवर कुणाला ठेवायचे कुणाला नाही हे मला ठरवून दे. आणि अजून तुझ्या हातात मी अपॉइंटमेंट लेटरसुद्धा दिलेले नाही, त्यामुळे माझ्या स्टाफ मेंबर्सशी मी कसे वागायचे ते माझं मी ठरवेन. तेव्हा कला म्हणते की चांदेकर आपल्या घरी आणि परत म्हणते की तुझ्या घरी आणि तुझ्या रूममध्ये जे काही वागतो ते पुरेसे नाही का? आणि ऑफिसमध्ये सुद्धा तू हे सुरू करू नकोस, आता जे काही आहे ते जरा हा हट्ट सोडून दे. तर आदित म्हणतो की हे बघ.
मला खोटं बोलणाऱ्याविषयी प्रचंड चीड आहे हे तर तुला माहितीच आहे. केवळ माझा नाईलाज होता म्हणून मी तुला काम दिले, पण सानिकाचे काय, ती माझ्याशी खोटं बोलली, मग तिला शिक्षा तर मिळायलाच हवी. तेव्हा कला म्हणते की अरे असं काय करतो तू, नीट विचार कर, मी तुझी बायको आहे म्हणून तुम्हाला झुकते माप दिले, पण सानिकाला ती येथे एम्प्लॉई आहे, ती तिचे काम व्यवस्थित करते आणि तू तिचे डिमोशन केल्यानंतर इतर एम्प्लॉईजवर काय परिणाम होतील याचा विचार केलास का? अरे मला असे वाटते की मी येथे जसे मानाने काम करू शकते तसे सानिकाने सुद्धा मानानेच काम करता यायला हवे. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की मी तुला बायको म्हणून झुकते माप दिलेले नाही, तू माझी कोणीच नाही, सगळं काम सर्वजण नीटच करतात. तेव्हा कला म्हणते की हो नीट करतात का, मग जी दोन लोक तू अपॉइंटमेंट केली होती त्यांच्यावर तू विश्वास ठेवला, मग त्या दोन लोकांनी तुझे स्वामीनाथांचे सरांची मेल बघितलेली सुद्धा नाही. आत्ता सानिकाच्या लक्षात आले म्हणून आपल्याला कळले. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, राहिले असेल त्यांच्याकडून, मी विचारतो त्यांना. तेव्हा कला म्हणते की आत्ता स्वामीनाथांची मीटिंग सुरू झाल्यानंतर आणि सानिकांच्या ही मेल लक्षात आली जर नसती तर आपण त्या मीटिंगमध्ये इतक्या तोंडावर पडलो असतो, याचा जरा विचार कर. म्हणूनच मला असे वाटते की तू तिचे डिमोशन करू नये म्हणून. अरे चांदेकर, हवं तर मी तुला रिक्वेस्ट करते, पण खरंच ती खूप हार्ड वर्किंग मुलगी आहे, त्याने आपल्या कंपनीला फायदाच होईल. तर आधीच म्हणतो की हो, त्याने आपल्या कंपनीला फायदा होणार आहे हे तू सांगायची गरज नाही, अगोदर तुझं तोंड बंद कर, आपण नाही करत तिचे डिमोशन. झाले का खुश का? ते ऐकून कला खुश होते आणि ठीक आहे चल आता मी डिझाईन्स करायला घेते, स्वामीनाथन सरांच्या मीटिंगच्या अगोदर मी डिझाईन्स रेडी ठेवते. आणि खुश होऊन ती अद्वैतला thank you बोलते. त्यानंतर इकडे सरोज आपल्या रूममध्ये असते आणि अद्वैतने जी काही सर्वांसमोर सांगितलेले असते की आई मी खरेची आपली ज्वेलरी डिझाईन म्हणून निवड केलेली आहे, ते सर्व बोलणे तिला आठवून ती टेन्शनमध्येच आलेली असते. आणि तेवढ्या तिथे रोहिणी येते आणि रोहिणी म्हणते की सरोज वहिनी आतमध्ये येऊ का? तेव्हा सरोज हो बोलते. तर रोहिणी आत येते आणि सरोजला म्हणते की सरोज वहिनी हे नेमकं काय सुरू आहे, तू बघितलीस ना काय झाले, ती मुलगी आता हळूहळू बिझनेसमध्ये सुद्धा घुसते. पण त्या कलाने काय काय केले नाही ते सर्वांसमोर शेवटी आणलेच आणि तिने सर्वांचा कसा विश्वासघात केला हे सुद्धा सर्वांना दाखवून दिले. पण त्याने काय झाले, डॅडचे तिच्या बाबतीतचे मत तर बदलले नाही. अगं त्या मुलीने बरोबर अशी परिस्थिती निर्माण केली की ना तू ना मी आणि अद्वैत सुद्धा तिच्यासमोर काहीच बोलू शकणार नाही म्हणून सगळ्या गोष्टीमध्ये अडसर म्हणून ती बनून उभी राहिली. सरोज वहिनी तिने आपल्याला हेल्पलेस बनवून ठेवले. तू माझा शब्द लिहून घेत की ती मुलगी इतकी हुशार आहे की हळूहळू तिचीच या बिझनेसवर सर्व वर्चस्व राहणार म्हणून. तेव्हा सरोज म्हणते की असे काही होणार नाही. रोहिणी म्हणते की अगं न होण्यासाठी काय राहिले, सर्व काही शेवटी झालेच ना. तेव्हा सरोजला राग येतो. सरोज म्हणते की रोहिणी बास कर, अद्वैतवर माझा पूर्ण विश्वास आहे, तो तिच्या आहारी नाही जाणार आणि खोटं कधी ना कधी तरी बाहेर पडणारच. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी तू खूप सरळ आहे आणि सरोज वहिनी तू सावध राहा, नाहीतर तुझीच वाट लागेल पुढे. सरोज म्हणते की मी कशाला सावध राहू? तर रोहिणी म्हणते की अगं तिचा एकच उद्देश आहे की तुझी जागा घेणे म्हणून. म्हणजे हे बघ, कालपर्यंत तू जिथे जिथे होती आजपर्यंत ती तुझ्या जागी आहे म्हणून. अगोदर घरात आणि नंतर बिझनेसमध्ये आणि नंतर डॅडच्या मनात आणि नंतर अद्वैतच्या हृदयात. आणि रोहिणी बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे अद्वैत हा फोन करून सांगतो की मिस्टर स्वामीनाथन आत्ता येत आहे आणि त्यांच्या येण्याच्या अगोदर ही डिझाईन्स मिळून जातील. आणि तेवढ्यात स्वामीनाथन येतात. तेव्हा गुड मॉर्निंग करून स्वामीनाथन म्हणतात की ह्या मीटिंगमध्ये सर्व फायनल होईल असे मी ठरवतो आणि या प्रोजेक्टचा कणा म्हणजे डिझाईन्स आणि तो कणा नेहमी ताटच झाला पाहिजे. कामासाठी मी तुला हेडलाईन तर दिलीच होती, परंतु ती तू पाहिली नाही, परंतु आज मात्र तू नक्की सॉलिड देशीलच. परंतु अद्वैतचा चेहरा मात्र नाराज असतात. तर स्वामीनाथन म्हणतात की अरे अद्वैत, तुझ्याकडे बघून तसे काही वाटत तर नाही. तर अद्वैत म्हणतो की नाही सर, तसे काही नाही, ॲक्च्युली माझे डिझायनरशी बोलणं झालं. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की हो, ती डिझायनर जर खरंच येणार असेल तर मला खरंच ही डील करण्यात खूप इंटरेस्ट आहे. मग ती डिझायनर काय म्हणाली, कला तर समोरच असते आणि अद्वैत तिच्याकडे बघत असतो. तर कला खुणावून हो म्हणण्यास सांगते. तेव्हा स्वामीनाथन सर विचारतात की अद्वैत, नेमकं काय चाललंय, म्हणजे वेळ मारून नेण्यासाठी तू वेगळंच काहीतरी सांगत तर नाही ना? मग ती डिझायनर नक्की येणार आहे ना? अद्वैत म्हणतो की हो सर. तर स्वामीनाथन म्हणतात की सर, मी तुला स्पष्ट सांगतो की तू माझे नुकसान करतोस म्हणून. दुसऱ्या कुठल्या तरी ज्वेलरकडे जाऊन पुन्हा ते प्रपोज करणे, माझा डबल वेळ आणि डबल पैसा जातो. अद्वैत, तुझ्यामुळे माझे नुकसान होते हे तुला कळते का? चांदीकर हा खूप मोठा ब्रँड आहे म्हणून मी तुझ्याकडे आलो, पण तू तर आता विचित्रपणेच वागतोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की प्लीज सर, मला 2 मिनिट शांत व्हा, मला मान्य आहे की मी तुमचा वेळ घेतो म्हणून, पण माझा सुद्धा नाईलाज होता. तेव्हा कला त्याला खुणावून सांगत असते. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात की अरे, त्या डिझायनरच्या काही वेगळ्या डिमांड्स आहे तशा सांग मला, आणि तिने काही डिझाईन्स दिल्या का, नाहीतर एकत्र बसून आपण त्या क्लिअर करूयात. तेव्हा अद्वैत गोंधळच म्हणतो की हो सर, आपण डिझाईन बद्दल बोलू शकतो. तेव्हा कला म्हणते की सर, डिझाईन बघण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची, ती म्हणजे, तर ती सांगायला लागते. तर स्वामीनाथन सर म्हणतात की एक मिनिट मिसेस चांदेकर, आज तुम्ही येथे कशा? एरवी तुम्ही येथे कधी नसता आणि आज अद्वैतच्या वतीने तुम्ही मला डिझाईन समजून सांगतात, म्हणजे तुम्ही सुद्धा यांना जॉईन झाले की काय? तेव्हा कला काही उत्तर देत नाही. तर स्वामीनाथन सर अद्वैतला विचारतात की अरे अद्वैत, मी काय विचारतो? तेव्हा कला म्हणते की सर, मगासपासून अद्वैत काही बोलत नाही, याचं कारण आहे की अद्वैतच्या बिझनेसमधील चांदेकर ज्वेलर्समधील त्यांच्या डिपार्टमेंटबद्दल मी स्वतः लक्ष घालते. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात की मग डिझाईन्सबद्दल काही अपडेट? तर कला म्हणते की हो, यापुढे सर्व डिझाईन्स मीच बनवणार. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात की मला जी मागच्या वेळेस डिझाईन्स बनवत होती आणि त्या डिझाईन्स मिळत होत्या, तर ती मिळाली तरच मी तुमच्या बरोबर पुढील डील करेन म्हणून. मग अद्वैत, तूच आत्ता म्हटला होता की नवीन डिझायनर येते म्हणून, मग काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो की सर, मी तुम्हाला तेच सांगतो की सुरुवातीपासून मी तुम्हाला जी डिझाईन्स दिली होती मग ती डिझायनर हीच आहे. स्वामीनाथन सर म्हणतात की काय? तर अद्वैत म्हणतो की हो, ह्या सर्व डिझाईन्स तीच बनवत होती, पण मध्ये तिने काम थांबवले होते. स्वामीनाथन सर विचारतात की का? तर अद्वैत म्हणतो की कारण तुम्हाला काहीतरी वेगळं प्रेझेंटेशन करायला मिळावे म्हणून, एक ऑप्शन म्हणून, पण आता मी तिला पुन्हा डिझायनर म्हणून अपॉइंटमेंट केले म्हणून. स्वामीनाथन सर म्हणतात की इतकी मोठी गोष्ट तू माझ्यापासून का लपवून ठेवलीस? अरे, एखादा नवरा असता तर त्याने अभिमानाने सांगितले असते की माझी बायको डिझाईन्स बनवते म्हणून. तेव्हा अद्वैत सॉरी बोलतो. तर स्वामीनाथन सर म्हणतात की ठीक आहे, ही झाली एक गोष्ट, पण डील करताना पारदर्शकता मात्र असायला हवी. तेव्हा अद्वैत मात्र मनात म्हणतो की आजपर्यंत माझ्या अनुभवातून मला इतके कोणी ऐकवले नाही, पण सगळं काही हिच्यामुळे होत. जगातील सर्व अति आगाऊची ही लीडर आहे. आणि दोघे एकमेकांकडे पाहत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्व स्टाफ एकत्र आलेला असतो. तर अद्वैत सर्वांना सांगत असतो की विक्रीवर परिणाम होतो याची कारणं देऊ नका. चांदेकर एक मोठा ब्रँड आहे, मग क्वालिटी प्रमाणेच किंमत असायला हवी. तेव्हा कला सर्वांसमोर म्हणते की मला असे वाटते की आपण कोणतीही तडजोड न करता चांदेकरांच्या टॉप डिझाईन 1 ग्रॅम सोन्यामध्ये जर बनवायला सुरुवात केली तर. आबांना हा कलाचा विचार पडतो आणि सर्वांसमोर म्हणतात की पोरीचा विचार अगदी चांगला आहे, मग आपण या सर्व कलेक्शनला कलाविश करूया. तेव्हा सर्वजण खुश होतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.